शेतकरी शेतकरी आता येईल करते बोलत मी वेळेवर आलो. शेतकरी शेतकरी ना
मरणार. तू पण एक दिवस असाच मरणार.
आमच्या संस्थानातील युवकच आत्महत्या करायला लागले.
ए तुला सांगित होता ना, सांगित होता ना, नको नको असा वागू. पण नाही, नाही ऐकला माझा. शेवटी काय, ए शेवटी काय, मेलायचंच ना, मरावं लागल, सगळ्यांना मरावं लागल.
कोणात आपण प्रेम थारोळण्यात आमच्या संस्थानातील एका युवकाने आत्महत्या केली आणि तुम्ही हसताय.
तुझ्या संस्थानातला युवक.
हो, माझ्या संस्थानातील युवक, माझ्या संस्थानातील युवक गेला.
अरे हा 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 माझ्या माझ्या आयुष्याचा आधार र. माझा पोरगा, माझा पोरगा गेला.
आई, कोणात आपण?
ए,
आम्हाला माफ करा.
आई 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 बोलून खोटी आश्वासन नाही द्यायची मला, नाही द्यायची. मला सगळा ठाव आहे, मला मला सगळा ठाव आहे. तू पण पण त्या त्या नानासाहेबासारखा आणि त्या त्या रघुनाथरावासारखा आहे. हा, मतलबी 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 तू, तू तू मतलबी मतलबी तू.
युवराज चांगले आहेत हो, त्याचं म्हणणं ऐकून तरी घ्या. आणि तुमची जी काय व्यथा असेल ती तुम्ही त्यांना सांगा.
अरे अरे तुझ्या बाबाच्या राज्यात आम्ही लय सुखा समाधानाने राहत होते. सरदार असून पण पावसाळ्यात खोताच्या जमिनी मक्त्यान करीत होते. तेव्हा महाराजांनी एक नियम काढले, जो राहाल त्याचं घर आणि जो कसल त्याची जमीन.
सातबारा कोरा करा.
मग कायद्याप्रमाण आम्ही सुद्धा आमची जमीन नावावर करायला गेलो, पण खोताला तर मान्य नव्हता. मग महाराजांनी आम्ही कसत असलेली जमीन आणि त्याच्या लगतची जमीन आमच्या नावावर करण्याचा फरमान काढला.
नाही, फोटो नाही काढते, फोटो नाही काढते, व्हिडिओ काढते.
2 दिवसानं महाराज बी निघून गेले. अरे साध्या लेकाला घेऊन कितीतरी येलाला तुझ्या त्या पंचायतीच्या आणि पालिकेचे उंबरठ झिजवला ना मी. प्रत्येक येलाला तुझ्या त्या नानासाहेबांना आणि रघुनाथरावांना आम्हाला अकलून दिली. माझ्या पोराला धमक्या दिली. अरे कसायला जमीन नाही, हाताला नोकरी धंदा नाही. शेवटी काय र, शेवटी माझ्या पोरार पाय लावून घेतला.
राजे, हो आम्हाला लाज वाटते हो या स्वराज्याचे पाईक म्हणून घेण्यास. ओ कुठं तुमचा दूरदृष्टीतला स्वराज्य आणि कुठं आमचा हा ओला दुष्काळ सुका दुष्काळ यामध्ये भरडला जाणारा हा शेतकरी. ओ आमच्या या संस्थानात शेतकऱ्याने केलेल्या आत्महत्येला कोणी सदा भावही देत नाही. मेलाय ना मरू द्या.
अहो, शेतकऱ्याच्या पिकाला उचित दाम नाही, योग्य हमीभाव नाही, फक्त आणि फक्त दलालांची गुजरण. पण आम्ही आता तसं होऊ देणार नाही. आम्ही शेतकऱ्यांना बी बियाणे पुरवू, सेंद्रिय खतावर शेती करून सकस आणि सकस पीक काढण्यास भर देऊ. पैशाचा आमिष दाखवण्यापेक्षा शेतकऱ्याला जे अपेक्षित आहे ना त्याची तरतूद करू, जेणेकरून माझ्या संस्थानातील युवक आत्महत्या करणार नाही. बंड्या, त्यांची जमीन कोणती?
युवराज, या आलिशान जागेवर बार उभा आहे. याविषयी आपण धाड टाकली होती ती.
ती सध्या कोणाच्या नावावर आहे?
हो युवराज, कोणाच्या नावावर काय विचारताय?
हा.
अहो नानासाहेब
आणि रघुनाथराव आणि त्यांचे दलाल.
हे दलाल.
तुम्ही उद्या संस्थानात या. या रघुनाथ आणि या नानासाहेबाचं काहीतरी करायलाच हवं. या आमच्या साम्राज्याला सुरुंग लावला नाही तर आम्हीही छत्रपतींच्या स्वराज्याचे पाहिक नाही.